नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दहावा दिवस. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या पोलीस भरती करणाऱ्या मित्रांसोबत देखील शेअर करा. आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे म्हणजेच
प्रश्न क्रमांक एकशे एक्क्याऐंशी, आत्मनिर्भर भारत अंतर्गत भारताने अलीकडेच आफ्रिकेतील कोणत्या देशात पहिला परदेशी संरक्षण प्रकल्प उघडला आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतातील टी ए एस एल म्हणजेच टाटा ॲडव्हान्स सिस्टीम्स लिमिटेड या कंपनीनं मोरोक्को या आफ्रिकेतील देशामध्ये आपला पहिला संरक्षण प्रकल्प उघडलेला आहे. आणि मित्रांनो, हा आत्मनिर्भर भारत योजनेअंतर्गत आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, मोरोक्को या देशामध्ये टी ए एस एल म्हणजेच टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेड या कंपनीनं हा प्रकल्प उघड उ-, उभारलेला आहे. ठीक आहे, त्यासोबतच पाहायला गेलं तर आत्मनिर्भर भारतची सुरुवात कधी झाली होती? दोन हजार वीस साली. ठीक आहे, कोरोना येऊन गेल्यानंतर. प्रश्न क्रमांक एकशे ब्याऐंशी, व्हॉट्सॲपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे टिंबटिंब हे जगातील पहिले राज्य बनले आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, व्हॉट्सॲपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारं म्हणजेच ए पी सेवा सुरू करणारं पहिलं राज्य बनलेलं आहे आंध्र प्रदेश. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. ठीक आहे मित्रांनो, कोणती सेवा सुरू केली? ए पी सेवा म्हणजेच आंध्र प्रदेश सेवा. कशाद्वारे? तर व्हॉट्सॲपद्वारे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकशे त्र्याऐंशी, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा टिंबटिंब या महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे. मित्रांनो, रयतवारी पद्धत ज्यामध्ये जमीन कसण्याची आणि कर भरण्याची जबाबदारी कोणाची होती? तर रयतेची होती. आणि मित्रांनो, यालाच काय म्हणायचं तर शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांच्यातील थेट संबंध असणारी पद्धत. ठीक आहे, म्हणजे पर्याय अ हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आणखी एक प्रश्न येतो, रयतवारी पद्धत कोणी सुचवली किंवा कोणी सुरू केली? तर मित्रांनो, रयतवारी पद्धत आहे ती थॉमस मनरो यानं मद्रास आणि मुंबई प्रांतात सुरू केली होती. कोणी? थॉमस मनरो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी, अनाथ बालकांसाठी पंढरपूर येथे अनाथालय स्थापन करण्याचे महान कार्य टिंबटिंब या संघटनेने केले. या ठिकाणी पहा मित्रांनो, अनाथ बालकांसाठी पंढरपूर या ठिकाणी अनाथालय स्थापन करण्याचं कार्य केलं होतं प्रार्थना समाजानं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे. त्यासोबतच पहा मित्रांनो, सत्यशोधक समाजानं देखील खूप मोठ्या प्रमाणात अनाथांसाठी कार्य केलेलं आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एकशे पंच्याऐंशी, कागदाचा शोध टिंबटिंब या देशामध्ये लागला. मित्रांनो, कागदाचा शोध आहे तो चीनमध्ये लागलेला आहे. कधी? सुमारे इसवी सन एकशे पाच मध्ये. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब चीन. ठीक आहे, तर मित्रांनो याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या पी डी एफमध्ये मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर पी डी एफसाठी आपल्या पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर पोलीस भरती भाग दहा असा मेसेज पाठवा. प्रश्न क्रमांक एकशे शहाऐंशी, चले जाव ठरावाचा मसुदा कोणी तयार केला? मित्रांनो, चले जाव म्हणजेच भारत छोडो किंवा क्विट इंडिया मुवमेंट कधी झाली होती? एकोणीसशे बेचाळीसला. आणि मित्रांनो, या चळवळीचा मसुदा कोणी बनवला होता, कोणी तयार केला होता? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. म्हणजे पर्याय ड आपलं उत्तर आहे. तर त्यासोबतच पहा, या चळवळी अंतर्गत महात्मा गांधी यांनी करो या मरो म्हणजेच do or die हा नारा दिलेला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकशे सत्याऐंशी, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, मुंबई कामगार संघाची स्थापना आहे ती अठराशे नव्वदमध्ये. कधी? अठराशे नव्वदमध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांनी केली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे, अठराशे नव्वदमध्ये मुंबई कामगार संघ म्हणजेच बॉम्बे मिल हँड्स असोसिएशनची स्थापना नारायण मेघाजी लोखंडे यांनी केली होती. आता विचारलं जाईल की मुंबई कामगार संघाची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती किंवा कोणत्या वर्षी करण्यात आली होती. लक्षात ठेवा, मुंबई या ठिकाणी अठराशे नव्वद साली. ठीक आहे. आता मित्रांनो आणखी दोन प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. भारतातील कामगार संघटनांचे जनक कोण किंवा कामगार चळवळीचे जनक कोण? नारायण मेघाजी लोखंडे. त्यासोबतच भारतातील गिरणी कामगारांना रविवारची सुट्टी कोणी मिळवून दिली? तर नारायण मेघाजी लोखंडे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी, जेव्हा दार बंद असलेली कार उन्हात ठेवली जाते तेव्हा आतील तापमान वाढते, यास कारणीभूत असणारी बाब कोणती? आता मित्रांनो आपण हरितगृह परिणाम ऐकला असेल. काय होतं तर सूर्याची किरणं पृथ्वीच्या वातावरणामध्ये येतात, त्यानंतर पृथ्वीपासून ती परावर्तित होतात, परंतु हरितगृह वायूंमुळे काय होतं, ही किरणं आहेत ती पृथ्वीच्या आवरणाबाहेर जाऊ शकत नाही. त्यामुळे काय होतं, पृथ्वीच्या आतील तापमान आहे किंवा वातावरणातील तापमान आहे ते वाढतं. याला काय म्हणतो आपण? हरितगृह परिणाम. त्याचप्रमाणे कारमध्ये देखील होतं, काचेतून बाहेरची किरणं आतमध्ये येतात, परंतु जास्त घनता असलेली किंवा जास्त तरंगलांबी असलेली किरणं बाहेर जाऊ शकत नाही, त्यामुळे कारमधील तापमान वाढतं. ठीक आहे, या ठिकाणी काय होतं मग, हरितगृह परिणाम, ग्रीन हाऊस इफेक्ट होतो. पर्याय ब आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक एकशे एकोणनव्वद, काकरापारा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, काकरापारा हा जो आहे तो गुजरात या राज्यामध्ये आहे, म्हणजे पर्याय क आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकशे नव्वद, खालीलपैकी कोणता किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातील नाही? या ठिकाणी पहा, विशाळगड, सामानगड किंवा रांगणा कोल्हापूर जिल्ह्यात आहेत, परंतु सिंहगड कुठे आहे? पुणे जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे पर्याय ब सिंहगड हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नाही.
खूप विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की जी केला खूप कमी मार्क्स मिळत आहेत. कारण काय? कारण या ठिकाणी त्यांचा बेसच पक्का झालेला नसतोय, म्हणजेच स्टेट बोर्डाचा सराव अजिबात केलेला नसतोय. तर या ठिकाणी स्टेट बोर्डाचा सराव चांगल्या प्रकारे करता यावा आणि जी के विषयामध्ये चांगले गुण मिळवता यावेत म्हणून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे एक वन लाईनर ठोकळा, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डवर आधारित इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा समावेश असेल, ज्याचा फायदा आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती यासारख्या परीक्षांमध्ये जी के या विषयाचे प्रश्न सोडवण्यासाठी होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करताय तर हा ठोकळा तुम्ही घ्यायलाच हवा. या ठोकळ्याची किंमत फक्त शंभर रुपये आहे. आता राहिला प्रश्न, हा ठोकळा तुम्हाला कसा मिळेल? तर त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी एक क्यू आर कोड दिलेला आहे. या क्यू आर कोडचा स्क्रीनशॉट काढून त्यावर किंवा त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट एक्क्याण्णव डबल झिरो या नंबरवर पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. त्यानंतर लगेचच तुम्हाला सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा स्टेट बोर्डवर आधारित वन लाईनर ठोकळा मिळून जाईल.
प्रश्न क्रमांक एकशे एक्क्याण्णव, वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून केवळ काळाचा बोध होत असेल तर त्याला टिंबटिंब वाक्य म्हणतात. आता मित्रांनो, आपण वाक्यांचे आज्ञार्थी, विद्यार्थी, स्वार्थी आणि संकेतार्थी हे चार प्रकार पाहिले. ठीक आहे. आज्ञा, विनंती, उपदेश असेल तर आज्ञार्थी वाक्य, योग्यता, शक्यता असेल तर विद्यार्थी वाक्य, त्यासोबतच एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे असं दिलं असेल तर संकेतार्थी वाक्य, त्यासोबतच जर फक्त काळाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी काय असणार आहे? स्वार्थी वाक्य, म्हणजे पर्याय ड. मुले शाळेत गेली, काय वाटतं या ठिकाणी? शाळेत गेली म्हणजे भूतकाळ आहे. ठीक आहे. इतर काही बोध होतोय का याच्यामधून? उद्गार वगैरे आहेत का किंवा उपदेश आहे का, आज्ञा आहे का? नाही. म्हणजे या ठिकाणी काय आहे तर फक्त एक साधं विधान आहे ज्याच्यामध्ये फक्त काळाचा बोध होतोय, त्याला काय म्हणणार आपण? स्वार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक एकशे ब्याण्णव, मुलींना फुलासारखे जपावे या वाक्यातील अधोरेखित नामाची विभक्ती सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, अधोरेखित नाम कोणतं आहे? मुलींना. प्रत्यय कोणता लागलाय? तर ना हा लागलाय आणि ना हा कोणत्या विभक्तीमध्ये असतो? द्वितीया आणि चतुर्थी. ठीक आहे, या ठिकाणी कोणत्याही पर्यायामध्ये चतुर्थी आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब असणार आहे. ठीक आहे, द्वितीय आणि चतुर्थी असल्यावर काय झालं असतं किंवा कोणतं उत्तर आपण निवडलं असतं याबद्दल जर पूर्ण माहिती हवी असेल तर आपली ए टू झेड मराठी व्याकरण सिरीज नक्की पहा. त्यामध्ये आपण याबद्दल देखील प्रश्नोत्तराच्या माध्यमातून सराव केलेला आहे. प्रश्न क्रमांक एकशे त्र्याण्णव, मुलगी या शब्दास समानार्थी नसलेला शब्द कोणता? मित्रांनो, मुलगी म्हणजे दुहिता, मुलगी म्हणजे बाला, मुलगी म्हणजे कन्या, मुलगी म्हणजे तनुजा. ठीक आहे, आणि मित्रांनो मनस्विनी म्हणजे काय? तर मनाने स्वच्छंद असणारी. मग या ठिकाणी काय झालं? अ ब क काय आहेत? मुलगीसाठी समानार्थी, परंतु ड हा समानार्थी आहे का? नाही, म्हणजे पर्याय ड हे आपलं उत्तर आहे. मनस्विनी हा मुलगीचा समानार्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक एकशे चौऱ्याण्णव, खालीलपैकी कोणती व्यंजने उष्म व्यंजने मानली जातात? आता या ठिकाणी पहा, श, स आणि श या तिन्हीचा उच्चार करताना काय होतं? आपल्या तोंडातून हवा बाहेर फेकली जाते आणि हवेचं घर्षण होतं आणि त्यामुळे उष्णता निर्माण झाल्यासारखा भास होतो. म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं यांना? उष्मे म्हणायचं किंवा घर्षक व्यंजने असं देखील म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, स, श, श. ठीक आहे, उष्मे का म्हणायचे यांना? कारण यांचा उच्चार करताना हवा तोंडातून बाहेर सोडली जाते तेव्हा घर्षण होतं आणि उष्णतेची निर्मिती होते. म्हणजे या ठिकाणी हे काय आहेत? उष्मे किंवा घर्षक व्यंजने. प्रश्न क्रमांक एकशे पंच्याण्णव, गंगा ही हिंदूंची पवित्र नदी आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार कोणता? आता या ठिकाणी पहा, गंगा ही हिंदूंची पवित्र नदी आहे या वाक्यामध्ये ही हे सर्वनाम आलेलं आहे आणि ही हे सर्वनाम आपण कशासाठी वापरतो? जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी. अर्थातच जवळची वस्तू दाखवायची असेल तर ही या सर्वनामाचा वापर आपण करणार आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण काय पाहिलं? ज्या सर्वनामाचा वापर जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी केला जातो त्याला काय म्हणायचं? दर्शक सर्वनाम. ठीक आहे, उदाहरणार्थ हा, ही, हे जवळची वस्तू दाखवण्यासाठी आणि तो, ती, ते दूरची वस्तू दाखवण्यासाठी. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय आहे? ही हे दर्शक सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक एकशे शहाण्णव, पुनरावृत्ती ही संधी सोडवा. या ठिकाणी पहा मित्रांनो, पुनरावृत्तीमध्ये काय होतंय? पुनः अधिक आवृत्ती म्हणजे पर्याय अ. काय होतं या ठिकाणी? पुनः मधील शेवटचा वर्ण आहे विसर्ग, अधिक आवृत्तीमधील पहिला वर्ण आ. काय होतं?
जेव्हा विसर्गापुढे आ येतो तेव्हा विसर्गाचा काय होणार आहे? विसर्गाचा र होतो. ठीक आहे, म्हणजे काय होणार आहे? पुनः अधिक आवृत्ती पुनरावृत्ती, म्हणजे पर्याय अ हे योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकशे सत्त्याण्णव, पुढीलपैकी संस्कृत उपसर्ग घटित शब्द कोणता? मित्रांनो या ठिकाणी पहा, बिन आणि संपादन या दोन शब्दांमध्ये उपसर्ग आलेले आहेत. श्रवणीयमध्ये ईय हा काय आहे? प्रत्यय, आणि भंडाईमध्ये ई हा काय आहे? प्रत्यय आहे. म्हणजे या ठिकाणी अ किंवा ड पैकी उत्तर असेल. परंतु पहा, बिन आहे तो अरबी भाषेतून आलेला उपसर्ग आहे आणि संपादनमधील सम काय आहे? संस्कृत भाषेतील उपसर्ग आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं? संपादन हा संस्कृत उपसर्ग घटित शब्द आहे, पर्याय ड. आणि बिंधोक कसा आहे? बिन हा अरबी असल्यामुळे बिंधोक हा अरबी प्रत्यय घटित, सॉरी अरबी उपसर्ग घटित. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव, ती जर्मनीला जाणार आहे या वाक्यातील काळ ओळखा. या ठिकाणी पहा, जाणार आहे म्हणजे क्रिया भविष्य काळात होणार आहे, म्हणजे पर्याय ड भविष्यकाळ असणार आहे. ठीक आहे. ती जर्मनीला गेली काय असणार आहे? भूतकाळ. ती जर्मनीला गेली आहे काय असणार आहे? वर्तमान काळ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकशे नव्याण्णव, खालीलपैकी औष्ठ्य व्यंजन कोणते? या ठिकाणी पहा मित्रांनो, ज्या व्यंजनाचा उच्चार करताना आपल्या ओठांची हालचाल होते किंवा आपले ओठ एकमेकांना स्पर्श करतात त्या वर्णांना काय म्हणायचं? औष्ठ्य वर्ण म्हणायचं. उदाहरणार्थ प चा पूर्ण गट. ठीक आहे, प फ ब काय होते? आपले ओठ एकमेकांना चिकटतात, म्हणजे या ठिकाणी काय झालं? प हे काय आहे किंवा प चा पूर्ण गट काय आहे? औष्ठ्य व्यंजन आहेत, म्हणजे पर्याय अ आपलं उत्तर आहे. ठीक आहे. ख काय आहे? ख कंठातून आवाज येतोय म्हणजे कंठ्य आहे. ड, ड चा उच्चार करताना काय होतंय? आपली जीभ आपल्या तोंडातील कठोर टाळूला स्पर्श करते, त्या ठिकाणी काय म्हणायचं? मूर्धन्य म्हणायचं. ठीक आहे, ड मूर्धन्य झाला. आणि थ, थ चा उच्चार करताना आपली जीभ आपल्या दातांना स्पर्श करते म्हणून दंत्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे, महोत्सव या संधीची फोड कोणत्या प्रकारे होते? मित्रांनो महोत्सव, महा अधिक उत्सव काय होतं? महा अधिक उत्सव महोत्सव, पर्याय क. काय होतं? आ अधिक उ काय होतं? आ अधिक उ ओ होतो. आणि मित्रांनो याला काय म्हणायचं? स्वरसंधी किंवा गणादेश स्वरसंधी. ठीक आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न समजले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर याचसारखे या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.